I love नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. दंगली हेच भाजपचं धोरण, काँग्रेस नेते Prithviraj Chavan यांचा भाजपवर निशाणा. मंत्रिमंडळाचा विस्तार म्हणजे काही असंतुष्ट आत्मे संतुष्ट करण्यासाठी शेवटचा प्रयत्न. मंत्रिमंडळ विस्तारावरून जयंत पाटलांचा महायुतीला टोला. manoj jarange देवेंद्र द्वेष नावाचा आजार झालाय, भाजप आमदार प्रसाद लाड यांची टीका. सर्व विद्यार्थ्यांचे शहर व केंद्रनिहाय निकाल ऑनलाईन अपलोड करा, सर्वोच्च न्यायालयाचे नॅशनल टेस्टिंग एजन्सीला आदेश. उत्तर प्रदेशमध्ये दिब्रुगड एक्सप्रेस रेल्वेचा भीषण अपघात, रेल्वेचे 10 ते 12 डबे रुळावरून घसरले. येत्या काळात लाडके आजोबा, लाडकी आजी, लाडकी मुलगी योजना पाहायला मिळतील, काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांची खोचक टीका. दादागिरी भोवली, ट्रेनी IAS पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर पोलिसांच्या ताब्यात. पुण्यातील कार्यक्रम रद्द करत अजित पवार पोहोचले विशाळगडाच्या पायथ्याशी, हिंसाचारग्रस्त भागाची पाहणी करत पीडितांशी साधला संवाद. तुळजाभवानी मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाची आजपासून नोंद ठेवली जाणार, मंदिर संस्थांचा निर्णय. राजकुमार राव आणि श्रद्धा कपूरच्या स्त्री 2 चा ट्रेलर प्रदर्शित, ट्रेलरमध्ये दिसली सरकटाची दहशत. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.